खासदार नरेश म्हस्के आणि विराट संस्थेच्या वतीने ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे 'रंगात रंगली दिवाळी' या खास दिवाळी पहाट मैफिलीचे बुधवारी आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित राहून सर्वांना बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. गेल्या 20 वर्षापासून या कार्यक्रमाचे दिवाळीत यशस्वी आयोजन करण्यात येत आहे. या 20 वर्षात ठाण्यात अनेक बदल झाले. खुद्द आयोजक नरेश म्हस्के हे देखील नगरसेवक, मग ठाण्याचे महापौर आणि आमदार होण्याऐवजी थेट या शहराचे खासदार झाले. ठाणेकरांनी त्यांना साथ आणि आशीर्वाद दिल्यानेच हे शक्य झाल्याचे याप्रसंगी प्रांजळपणे नमूद केले. राज्यात यंदा शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आले आहे. मात्र त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आम्ही त्यांना 32,000 कोटींची मदत जाहीर केली असून केंद्राकडूनही राज्याला मदत मिळाली आहे. लाडक्या बहिणींनी साथ दिली म्हणून राज्यात महायुतीचे सरकार अस्तित्वात आले. त्यामुळे त्यांच्यासाठी सुरू असलेली योजना कधीही बंद करणार नाही असे यावेळी अधोरेखित केले. तसेच आजवरच्या वाटचालीत पत्नीने खंबीर साथ दिल्याने सारे करणे शक्य झाले. त्यामुळे दिवाळीचा सण कुटुंबासोबत साजरा करतो असे सांगितले. हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर सुरू राहो आणि ठाणेकरांना आनंद देत राहो अशी अपेक्षा याप्रसंगी व्यक्त केली. यावेळी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, विराट संस्थेचे दिगंबर प्रभू, ज्येष्ठ निवेदिका वीणा गवाणकर, अभिनेत्री नम्रता संभेराव, युवा सेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, शिवसेना टेंभीनाका शाखाप्रमुख निखिल बुडजडे, अजिंक्य शिंदे तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि ठाणेकर रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगणार. खरं म्हणजे त्यांच्या वाट्याला मी दिवाळीत थोडाफार येतो एवढंच आहे. आणि सकाळी इकडे रोज 4 दिवस पहाट सुरूच आहे.
बघा, ती पण कोणाची तरी बहीण आहे, त्यामुळे तुम्ही तिला असं डावलू नका, नाहीतर फार मेवणा फार हे करेल मग.
हो, नाही बिलकुल नाही, नाही नाही बाबा, त्यांच्या सपोर्टमुळे तर सगळं चाललंय ना.
वा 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 वा.
त्यामुळे शेवटी घरी घर सांभाळणं कोणीतरी लागतं ना. आणि म्हणून लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, सगळ्यांनाच, आमच्या लाडक्या शेतकऱ्यांना, लाडक्या ज्येष्ठांना, सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिगंबर, तुमच्या सर्व टीमचं, कलावंतांचं मनापासून अभिनंदन. स्मिताताईंचं खास अभिनंदन. गेले अनेक वर्ष, 15 वर्ष आपण, 16 वर्ष आपण उत्कृष्टपणे या कार्यक्रमाचं नियोजन, निवेदन करता, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
15.
आयोजक नरेश म्हस्के, तारे साहेब, सगळे यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. रसिक प्रेक्षकांचं, ठाणेकरांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. पण गाणी काय नंतर?
आता अमृता एक गाणं सादर करते.
Okay okay. ठाणेकरांवर मी प्रेम करतो तसं ठाणेकरांनी माझ्यावर प्रेम केलं म्हणून मी या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो.
रंगात रंगली दिवाळी हा कार्यक्रम या ठिकाणी गेले 20 वर्ष आयोजित केला जातोय. मी आयोजक नरेश म्हस्के यांचं अभिनंदन करतो आणि ठाणेकरांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण 6:30 वाजल्यापासून आपण आतापर्यंत या कलावंतांना दाद देत आहे. त्यामुळे सगळ्यात कलावंतांना दाद देणारा हा जगातला उत्तम रसिक प्रेक्षक ठाणेकरच असू शकतो. दिगंबर तर आहे, दिगंबरचेच कलाकार आहे ना. वाढदिवसाच्या मी दिगंबरला आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणखी कोणाचा तरी एक वाढदिवस आहे, जयंत बगाडे, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि इथं स्मिताताई आहेत, अमृताताई आहे. नाही, तुमचा वाढदिवस नाही आज, आज तुमचा, तुम्हाला पण शुभेच्छा. पाडवा आहे ना. अमृताताई, नम्रताताई सर्वांनाच. आणि आपले नाही गार्गी अपकमिंग म्हणजे तुला थोडा रिलीफ, पण तू रिटायरमेंट नको घेऊस. आणि LICचे तारे साहेब आहेत, सर्व मान्यवर आहेत. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची, आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा देतो. आणि नरेश म्हस्के हे रंगात रंगली दिवाळी साजरी करता करता नगरसेवक झाले, महापौर झाले, खासदार झाले. अरे आमदार होत होते, मी म्हणलो आमदार कशाला, खासदार व्हा डायरेक्ट. आणि मग त्यांना खासदार केल्याबद्दल तुम्हा सर्व ठाणेकरांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. दिवाळीचं पर्व आहे, आनंदाचं पर्व आहे आणि त्याचबरोबर दुःखाचं पुराचं सावट देखील आहे. आणि म्हणून बळीराजा दुःखात संकटात आहे, आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली आहे. बळीराजाच्या पाठीशी अख्खा महाराष्ट्र उभा राहिला आहे आणि त्याचे अश्रू पुसण्याचं काम प्रत्येकाने जसं जमेल तसं केलंय. सरकार देखील त्यांच्या पाठीशी उभं राहिलंय आणि म्हणून त्यांच्याही जीवनामध्ये अशा प्रकारचा आनंद सातत्याने येत राहो, त्यांची संकटं सगळी दूर हो. मी नेहमी कुठेही गेलो तर परमेश्वराकडे साकडं घालतो, बळीराजाचं संकट अरिष्ट दूर हो, कारण बळीराजा आपला अन्नदाता आहे. आणि म्हणून त्याच्या घरात देखील, आपल्या सगळ्यांच्या घरात लक्ष्मीचा वास राहो आणि गणपतीचा निवास आणि आरोग्य सगळं सगळ्यांचं चांगलं राहो. आणि खरं म्हणजे आपण दिवाळी हा नुसता सण नाही आहे, आपण सगळे सण साजरे करणारे सगळे लोक आहोत. अगदी गोविंदापासून, गणपतीपासून, नवरात्रोपासून, दसरा, दिवाळी सगळे सण साजरे करतो आपण. ही आपली संस्कृती, आपली परंपरा जोपासण्याचं, पुढे नेण्याचं काम करतो. आणि मी खास करून ठाणेकरांचं अभिनंदन करीन की ठाणे हे असं शहर आहे की ते सर्व सण अतिशय उत्साहात, जल्लोषात साजरे करतो. काल ठाण्यात तलावपाळी पाहिलं, अतिशय सगळे तरुणाईचा आनंद आणि उत्साह ओसंडून वाहत होता.